सांगलीतून एक अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलाय. संजय नगरचे पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे म्हणाले, सांगलीतील पंचशील नगर येथील कृष्णा जाधव यांचं लग्न लवकर जमत नव्हतं. सप्टेंबर 2024मध्ये पंचशील नगर परिसरातील एजंट महिला संपर्कात आल्या होत्या. त्यांनी लग्न जुळवून देण्याचं आश्वासन दिलं. परवीन मुजावर हिचं लग्न झालेलं असताना तसेच पल्लवी मंदार कदम अशी तिची ओळख करून दिली. कृष्णा याला ती पसंत पडली. याच्यासोबत तिचं दुसरं लग्न लावून दिलं. त्याकरता कृष्णाकडून 1.5 लाख रुपये घेतले. लग्नानंतर काही दिवसात पल्लवी पसार झाली. चौकशीत कृष्णा याला धक्कादायक माहिती मिळाली. पल्लवी हिचं मूळ नाव परवीन मुजावर असून तिचं पहिले लग्न मंदार कदम याच्या समवेत झाल्याचे तसेच एजंट महिलांनी माहिती लपवून ठेवून फसवल्याचं लक्षात आलं. तसेच त्यांनी लग्न लावताना घेतलेले 1.5 लाख रुपये आपापसात वाटून घेतल्याचं समजले. कृष्णा यानं तातडीनं संजय नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून संशयित पल्लवी कदम तथा परवीन मुजावर आणि एजंट राणी कुंभार यांना अटक केली आहे. त्यानंतर राधिका लोंढे, सुमन वाघमारे या दोघींनाही अटक केली आहे. नाईक नामक महिलेचा शोध सुरू आहे. सकाळी भेट, सायंकाळी लग्न. ज्यांचं लग्न होत नाही अशांना एजंट गाठतात. सकाळी भेट घडवून आणल्यानंतर दुपारी चर्चा घडवून व्यवहार ठरतो. सायंकाळी थेट लग्न लावून मोकळे होतात. एकाच दिवसात हा प्रकार घडतो अशी माहिती पुढे आली आहे. खोटे लग्न लावून फसवणूक करणाऱ्या दोन टोळ्यांना सांगलीतील संजय नगर पोलिसांनी पर्दाफाश केला.